नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार यांचा जाहीर सत्कार व भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य किट वाटप कार्यक्रम भिनार नाका, जकात नाका, भिवंडी, जिल्हा ठाणे येथे महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार तसेच शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण कार्याध्यक्ष महादेव आंबो घाटाळ साहेब यांच्या आयोजन संयोजन नियोजनाने लोकसभा नवनिर्वाचित खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाळ्यामामा यांचा जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रम तसेच शिवसेना भिवंडी विधानसभा सं संपर्क संघटक हनुमान पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील मौजे पिळंजे, नांदिटणे, पालकणे, कुक्षे, देवळी, खरिवली, मालविडी, सूर्यनगर, कोशिंबी, मोंडूळ, किरवली द या गावातील दोनशे वीस ज्येष्ठ बांधवांना मोफत अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मान्यवर लोकसभा खासदार सुरेश बाळाबाबा म्हात्रे, शिवसेना ज्येष्ठ नेते कृष्णकांतजी कोंडलेकर, शिवसेना उपनेत्या तथा महिला आर्थिक विकास महामंडळ अध्यक्षा ज्योतिताई ठाकरे, भिवंडी लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, ठाणे जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख सोन्या पाटील, भिवंडी शहर जिल्हा प्रमुख मनोज गगे, भिवंडी तालुका प्रमुख कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, पालघर जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, महिला संघटिका वैशाली मेसरी, शिवसेना जिल्हा सचिव जय भगत, जिल्हा प्रमुख चर्मोद्योग कामगार सेना भरत गायकवाड, जिल्हा परिषद ठाणे अध्यक्षा दीपाली पाटील, भिवंडी महिला तालुका संघटिका फशीताई पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख कृष्णा वाकडे, जिल्हा सचिव युवासेना राजूभाऊ चौधरी, शिवसेना वाडा तालुका प्रमुख उमेश पाठारे, भिवंडी पंचायत समिती सभापती विकासजी भोईर, जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, भिवंडी उपतालुका प्रमुख कमलाकर टांगडी, सहकार संघटक संजय पाटील, महिला संघटिका अक्षरा लाड, भारतीय विद्यार्थी सेना तालुका प्रमुख प्रवीणजी पाटील, सचिव राजेंद्र काबाडी, युवासेना पंकज घरत, चंद्रकांत जाधव, माजी सभापती एकनाथ पाटील, कल्पेश केणे, भव भावना ढमणे, उपतालुका प्रमुख परवीन खान, उपतालुका प्रमुख सायली पाटील, भिनार सरपंच भरतजी घाटाळ, उपसरपंच मनेश घाटाळ, गाणे गाणे ग्रामपंचायत सरपंच जान्हवी मडवी, किरण भोईर तसेच विविध ग्रामपंचायत सदस्य सदस्य या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व महादेवजी घाटाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले व कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
भोईर साहेब, माजी जिल्हा परिषदेचे अनेक योजना सन्मानित करीत आहोत. आघाडी शिवसेना सध्या वरती आपण करीत आहोत करीत आहोत करीत आहोत. आनंद आनंदाचा सन्मान त्याचप्रमाणे यस डीजे किट वाटप करणार आहोत. आदरणीय सर्व गावामध्ये उभा आणि आनंद सन्मानित करण्याची
साहित्य दिलं आहे. सन्माननीय श्री.
करतोय आपण सारणे स्थानापन्न महादेवजी घाटाळचे आपण विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते आपल्या.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना सगळ्यांना वंदन करून या ठिकाणी खरोखरच या ठिकाणी आपल्या तालुकाचे खरं तर युवकांचे असे नेते हनुमानजी पाटील यांचा वाढदिवस खरं तर या ठिकाणी दोनशे च्या अधिक सर्व गरीब वंचित बांधवांना आणि ज्येष्ठ नागरिकांना धान्याचं किट वाटप कार्यक्रमासाठी असलेले या आपल्या ठाणे जिल्ह्याचे नसून तर महाराष्ट्राचे असे कामगार नेते आपले एक कणखर नेतृत्व असे तालुका प्रमुख कुंदन पाटील साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ. खरं तर या ठिकाणी आमच्यासारख्या गोरगरीब एक आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला आदिवासी सेवक पुरस्कार मिळाला.
असं व्हायला सांगा, असं
साहेब, या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या आमदार खासदारांची शिफारस नव्हती.
चेहरा इकडे आला पाहिजे.
परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून समाज समाजसेवा करत असताना शासनाने देखील माझी दाद घेतली आणि मला समाज आदिवासी समाजसेवक पुरस्कार एकवीस बावीसच्या ह्याच्यामध्ये मला मिळालं. ते माझं आपल्या मुलं आणि ते माझं भाग्य आहे. खरं तर आपल्या मुलं मला प्रेरणा मिळते की या आदिवासी गोरगरीब कुठल्याही प्रकारचा मतभेद न पंचवीस वर्ष या ठिकाणी शासनाची एकही योजना, मला वाटतं या तालुक्यामध्ये आदिवासी विकासच्या योजना एकही योजना आली नसेल असं नाही. या या भिवंडी तालुक्या ग्रामीणमध्ये प्रत्येक आदिवासी पाड्यावर पर कोणती ना कोणती योजना पोहोचवण्याचं काम गेले पंचवीस वर्षापासून करतो आणि या ठिकाणी निस्वार्थीपणे कुठल्याही प्रकारचं एक रुपया त्यांचा फार्मची मूल्य किंमत सुद्धा घेत नाही, परंतु त्यांनी फक्त आजपर्यंत या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट पेपर देण्याचं काम केलेलं आहे आणि पेपर देऊन पुढच्या शासकीय याच्यातून कसं त्यांना त्यांच्या घरपर्यंत लाभ पोहोचेल अशा प्रकारचं काम आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मला प्रेरणा मिळते, त्याच्यामुळे मी करत असतो. आणि आज या ठिकाणी मला आनंद वाटेल, धान्य वाटप आहे ज्येष्ठांना, परंतु या ठिकाणी साहेब गेल्या वर्षी मी प्रस्ताव केलेले चारशे लोकांना धनादेश वाटपाचा कार्यक्रम होता, परंतु मी ते शासकीय कार्यक्रम असल्यामुळं पक्षाचा कार्यक्रम करू शकत नाही, ते काही अडचणी आल्या, परंतु या ठिकाणी ते लाभार्थी आहेत आणि त्यांना या दोन दिवसाच्या आतमध्ये त्यांचा पहिला हप्ता त्यांच्या अकाउंटला पोहोचेल आणि या ठिकाणी देखील ते लाभार्थी आलेले आहेत. चारशे लाभार्थ्यांचं प्रस्ताव मंजूर करून घेण्याचं काम केलेलं आहे. याच्यासाठी पण साहेब आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे, आपल्या त्याच्यामुळे ही कामं आम्ही करत करतो. म्हणून अशीच प्रेरणा माझ्या मागे मला द्याल, मी अशा अशा अपेक्षा करतो. या ठिकाणी मला खूप मोठी आपण इथे येऊन आणि मला माझा एक मान किंवा एक ऊर्जा दिली मला, त्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे. या ठिकाणी खरोखरच मला एक आनंद का वाटेल की जेव्हा म्हात्रे साहेब या आदिवासी मागासवर्गीय कमिटीचे राज्याचे अध्यक्ष होते आणि खरोखरच त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायला लागेल, म्हात्रे साहेब मी वेगळ्या पक्षामध्ये होतो, साहेब वेगळ्या पक्षामध्ये होते आणि मी साहेबांच्या बरोबर आता आलो, परं-, परंतु माझी जे प्रस्ताव एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाला जात होते आणि स्वतः आदिवासी विकासचे अध्यक्ष साहेब होते महाराष्ट्राचे, परंतु माझा एक ही प्रस्ताव म्हणजे करू नका किंवा याला मदत करू नका अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचं काम रुपेश म्हात्रे साहेबांनी केलं नाही. उलट जाऊन या मी वेगळ्या पक्षामध्ये होतो तरी मला मंजूर करण्यासाठी आणि जास्त निधी मिळवून देण्याचं काम केलं असेल तर माननीय आमच्या आमदार रुपेश म्हात्रे साहेब यांनी केलेलं आहे. म्हणून मी त्यांचा मनापासून आभार आहे की या विकास करायचा असेल म्हात्रे साहेबांसारखं ज्योतिताई ठाकरे आहेत, कोंडलेकर साहेब आहेत किंवा तालुका प्रमुख आहेत, हे सर्व व्यासपीठावर असलेली मंडळी खरोखरच असतात आणि आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला प्रेरणा देऊन आमचं एक मान उंचावतात. त्याच्यामुळे मी आपल्यांचा सगळ्यांची आपला आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.
तालुका संघटक प्रवीण पाटील, महादेवजी घाटाळ साहेब, प्रेमाच्या प्रतीक फुलांचं
नसो, परंतु सातत्य पाटील साहेब, डॉक्टर सोन्या.
अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय महादेव घाटाळ यांनी हा उपक्रम सुरू केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून स्वागत करत म्हणजे फुलवली, बिंबवली, लोकांपर्यंत पोहोचवली असं या जिल्ह्याचं नेतृत्व. त्यांच्यापुढे मी माझी शब्द लावत नाही, मी सातत्यानं म्हणते की ज्या पदावर उभे राहतील त्या पदाला न्याय देणारं व्यक्तिमत्व म्हणजे रुपेश दादा म्हात्रे. मंचावर उपस्थित सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सोन्याजी पाटील, या ठिकाणचे जिल्हा प्रमुख मनोजजी गगे, घाटाळ साहेबांनी आपलं प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त केलं आणि त्यांनी रुपेश दादांचं कौतुक केलं की दादा आणि मी त्यावेळेला वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये होतो, पण तरीही दादा प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवले, त्या प्रत्येक प्रस्तावाला न्याय देण्याचं काम दादांनी त्या काळात केलं, जरी आम्ही सोबत नव्हतो. मला असं वाटतं घाटाळ साहेब, ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब ठाकरे यांनी या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून काम केलं, त्यावेळेला आमच्या कुटुंब प्रमुख असलेल्या, पक्षप्रमुख असलेल्या उद्धव साहेबांनीही कोणामध्ये भेदभाव केला नाही आणि तीच परंपरा, तोच वारसा सन्माननीय रुपेश दादांनी पुढे नेलाय असं म्हणायला हरकत नाही. कार्यक्रम, वाढदिवस अनेक होतात, परंतु शिवसेना, खरी शिवसेना हा एक असा पक्ष आहे ज्या पक्षामध्ये ऐंशी टक्के समाजकारणच केलं जातं आणि आजकाल तर त्या समाजकारणाची व्याप्ती शंभर टक्के पर्यंत पोहोचलेली आहे. मला अतिशय आनंद आहे घाटाळ साहेब, गेल्या पंचवीस वर्षापासून पद असो किंवा नसो, ज्या सातत्यानं या भागातल्या गोरगरिबांसाठी तुम्ही जे काम करता, या गोरगरिबांचा दुवा भविष्य काळात तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तो सातत्याने ते आशीर्वाद शिबिर असो, कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये या कार्यक्रमाचे आयोजक आमचे आदिवासी कक्षाचे ठाणे ग्रामीणचे सन्माननीय महादेव घाटाळजी कुठेही पाठी नसतात आणि त्यामुळे एक शिवसैनिक म्हणून आम्हाला तुमचा अति आनंद आणि अभिमान आहे हे मला मान्य करावंच लागेल. आपल्या राज्याच्या आणि केंद्राच्या वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून आज अनेक पद्धतीनं लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचा कार्यक्रम, परवा काहीतरी एक नवीन लाडकी बहीण अशी योजना काहीतरी राज्याने आणले आणि आमच्या परवाच्या दिवशी आणखीन एक त्यांचे भारतीय जनता पार्टीचे भोंडे साहेब यांनी सांगितलं की दोन मुलं आहेत त्यांनाच फक्त या योजनेचा लाभ द्या. म्हणजे मला हे सांगायचं आहे, योजना जाहीर करण्यापूर्वी ती परिपूर्ण असली पाहिजे, ती परिपक्व असली पाहिजे. त्या योजनेमध्ये कुणीही कोणत्याही प्रकारची खोट काढता कामा नये. इथे योजना जाहीर झाली, आमच्या महिला भगिनींनी लगेच रांगा लावायला सुरुवात केली, नाही का? आधी आमचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे, उत्पन्न कमी असेल तर मिळेल. मग सांगितलं नाही का पिवळा आणि आपला ऑरेंज रेशन कार्ड आहे त्याला सुद्धा मिळणार, सांगितलं ना. म्हणजे मंचा लाभार्थ्यांमधून तुमचा सत्कार समारंभ झाला, कारण ती आपल्या यशाची पावती आहे. वाढदिवस आहे म्हणून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोठे मोठे कार्यक्रम, दिखाऊ कार्यक्रम घेतले जातात, पण स्वतःचा वाढदिवस नसून शिवसेनेच्या एका संपर्क संघटकाचा कार्यक्रम, तो कार्यक्रम दिमाखदार व्हावा आणि पुन्हा एकदा आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ऐंशी टक्के समाजकारणाचा वसा आणि वारसा जपला जावा, ही भूमिका महादेवजी आपण सातत्यानं करते. आपल्या पुढच्या सामाजिक राजकीय जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देते.
तर महिला संघटना शुभ हस्ते सन्माननीय हनुमान पाटील करत असतो, कारण पावसाळ्यात हाताला काम नसतं, भाग नाही, मग सर्व पोहोचत आहोत. आदरणीय सन्माननीय पाच पाचच्या गटाने मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
आई माऊली आम्हाला इथं बोलण्याची संधी मिळते, कारण की मी एक एक लाभार्थी आहे आणि लाभार्थी म्हणून आपल्या घाटाळ साहेबांनी आपल्यासाठी काय काय कार्य करत आहेत आणि आपल्या लाभार्थ्यांचे एक सतत धाक पडत असतं, कारण की नव्हे तर सर्वांसाठी जे जे कार्य करत आहे ते कार्य आज प्रत्येकाच्या घराघरात पोहोचत आहे. आज जवळजवळ विणकाम असो, बुरुड काम असो आणि घरकुल योजना असो किंवा या फोर व्हीलर गाड्यांचं वाटप असो, अशा अनेक योजना घाटाळ साहेबांच्या माध्यमातून की त्यांचं कार्य हे खूप चांगलं आहे. आज भिवंडी तालुक्यामध्ये नव्हे तर अनेक खेड्यापाड्यामध्ये, या ठाणे जिल्ह्यामध्ये घरोघरी आणि गावोगावी, मग कुणाच्या घरी सुख असो, दुःख असो किंवा कला असो, क्रीडा असो, महोत्सव असो, की तिथे घाटाळ साहेब नेहमी पोचत असतात.
शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा आणि त्याचे प्रमुख महादेव आंबो घाटाळ आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने आज या ठिकाणी आणि उपस्थित की आपण सर्वांच्या प्रयत्नाने आणि जे काही आपण सर्वांनी मेहनत केली त्या मेहनतीचं यश म्हणून आपले खासदार सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्या मामा यांचा आज सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला होता. परंतु या ठिकाणी त्यांना अत्यंत एक महत्त्वाची मीटिंग ठाण्यामध्ये असल्यामुळे ते या ठिकाणी अगोदरच हजेरी लावून गेलेले आहेत. आणि योगायोगाने दुसरा कार्यक्रम म्हणजे आपले संपर्क संघटक प्रमुख हनुमानजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे. हे असा सर्व कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने घाटाळ साहेब यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने या जे काही आपल्या सर्वांना अन्नधान्याचा किट या ठिकाणी आपल्याला सर्वांना मिळणार आहे, असा हा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना धन्यवाद देतोय की आता नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये आपण सर्वांनी, कोणी मतदार असतील, कोणी पदाधिकारी असतील, त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन स्वतःला झोकून देऊन रात्रंदिवस प्रयत्न केले आणि आपल्याला हवा असलेला उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना आपण अत्यंत बहुमताने निवडून की अत्यंत चिकाटीने मेहनत आपण केली. जसा आपला कोणीतरी घरातला माणूस उभा आहे, माझा भाऊ उभा आहे, माझा कदाचित मामा उभा आहे, दृष्टिकोनातून एक अत्यंत महत्वाची लढत होती. वाढदिवस तेही अत्यंत चांगल्या प्रकारचा काम करतात.
रात्रंदिवस संघटनेसाठी काम करतायत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सुद्धा त्यांनी आणि रात्रंदिवस त्यांना एक प्रकारचं रिलीफ मिळण्याच्या दृष्टिकोनातून जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते प्रयत्न सातत्याने रात्रंदिवस घाटाळ साहेब या ठिकाणी करत आहेत. आज शिवसेनेने त्यांच्यावर सर्वांचं सहकार्य हे त्यांच्याबरोबर राहील. आपण अपेक्षा धरूया की हे जे काही कार्य घाटाळ साहेबांचं चाललेलं आहे त्यांच्या सहकार्यांच्या मदतीने, शिवसेनेच्या मदतीने आणि आतापर्यंत त्यांनी जे काही केलेलं आहे त्याचं फळ हे नजीकच्या काळामध्ये त्यांना याहीपेक्षा जास्त अशा ही धरली.
आणि
निश्चितच पुढं फार समाधानी आज आहे, म्हणजे चेहऱ्यावर तेज माझ्या आहे. त्याचं कारण असं की सूत्रसंचालनाची जबाबदारी माझ्यावर असते. आभार प्रदर्शन आहे यांनी या ठिकाणी हजेरी लावली. सहसंपर्क प्रमुख सन्माननीय डॉक्टर सोन्या पाटील साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा प्रमुख सन्माननीय श्री विश्वास खरे साहेब, सन्माननीय श्री मनोज गगे साहेब, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोई, प्रकाश पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. या, या ठिकाणी भारतीय आपल्या युवा सेनेच्या महिला आघाडीच्या युवा सेना जिल्हा युवा अधिकारी म्हणून अक्षराताई लाड या ठिकाणी उपस्थित आहेत.